बोला. मित्र हो, विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस ची मतमोजणी अमळनेर शहरातल्या टाकरखेडा रस्त्यावरील वखार महामंडळाच्या या गोडाऊन मध्ये केली जाणार आहे आणि त्या दृष्टीने प्रशासनाने अत्यंत जय्यत अशी तयारी केलेली आपल्याला दिसते. याच ठिकाणी मतदानाच्या चोवीस फेऱ्या केल्या जाणार आहेत आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी टेबलांची रचना करण्यात आलेली आपण या ठिकाणी पाहतो आहे. मध्यवर्ती भागामध्ये देखील या ठिकाणी पेट्या म्हणजे जे बॅलेट युनिट असेल ते त्या त्या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. तिथून तुम्ही पाहू शकता. बघा, अत्यंत सुरक्षित अशा वातावरणामध्ये या ठिकाणी कोणत्याही व्यक्तीला I card असल्याशिवाय परवानगी देण्यात येणार नाही. मोबाईल कुठल्याही प्रकारचा अलाउड या ठिकाणी नाही आहे. या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी नितीन कुमार विजय मुंडावरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी ही मतमोजणी केली जाणार आहे. आणि बरंच व्यवस्था, संपूर्ण व्यवस्था या ठिकाणी झालेली आपण बघतोय.
या गोडाऊनच्या मध्ये, या वखर महामंडळाच्या या गोडाऊन मध्ये हा मध्यवर्ती भागी असलेला हा गोडाऊन आहे. आजूबाजूला या ठिकाणी त्रिस्तरीय संरक्षण व्यवस्था या ठिकाणी याच्या नियंत्रणाखाली हा गोडाऊन या ठिकाणी आहे. उद्या सकाळी साडेआठ वाजेपासून या ठिकाणी मतमोजणीला सुरुवात होणार आहे. साडेआठ वाजेपासून या ठिकाणी मतमोजणी केली जाणार आहे. आपण बघू शकतो की अमळनेर विधानसभा निवडणूक सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस उमेदवारांची नावं या ठिकाणी डॉक्टर अनिल शिंदे, डॉक्टर अनिल भाईदास पाटील, सचिन सचिन अशोक बाविस्कर, अनिल भाईदास पाटील हे अपक्ष उमेदवार आहेत. अमोल रमेश पाटील हे सुद्धा अपक्ष आहेत. या ठिकाणी त्यांची रचना या ठिकाणी चाललेली आहे. हा पॅसेज आहे. या ठिकाणी <clears throat> पोलिंग एजंट जे असणार आहेत ते पोलिंग एजंट या ठिकाणी थांबणार आहेत. जेवढे अकरा उमेदवार या ठिकाणी आहेत या उमेदवारांचे जे पोलिंग एजंट आहेत हा. ऑब्झर्वर म्हणजे आता त्याचा ऑब्झर्वर इथं बसेल का? बघा, ज्यांच्या नियंत्रणाखाली ही निवडणुका निवडणूक सुरू आहे ते असे मायक्रो ऑब्झर्वर जे आहेत निवडणूक आयोगाचे निवडणूक आयोगाचे जे मेन मुख्य ऑब्झर्वर आहेत, निरीक्षक आहेत, त्यांच्यासाठी हा रूम या ठिकाणी आहे. ते या ठिकाणी बसून पूर्ण त्या निर म्हणजे नियंत्रण ठेवतील या सगळ्या अ प्रणालीवर. आपण या ठिकाणी हे पाहू शकतोय. विषय होता की या ठिकाणी पोलिंग एजंट आहे आणि पोलिंग एजंट या ठिकाणी बसतील. बाहेरच्या बाजूला देखील तशाच प्रकारची व्यवस्था करण्यात आलेली. बघू, आता मी तुम्हाला मतदान केंद्राच्या बाहेर घेऊन आलेलो आहे. हा जो रूम आहे, हा जो रूम आपण बघतोय हा व्हीव्हीपॅट म्हणजे मतमोजणी झाल्यानंतर जी व्हीव्हीपॅट मशीन असतात ते मशीन या ठिकाणी ठेवण्यात येणार असल्याचं प्रत्येक ठिकाणी म्हणजे सीसीटीव्ही कॅमेरा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. पूर्णतः हा जो हॉल आहे हा सीसीटीव्हीच्या नियंत्रणाखाली आहे. सीसीटीव्ही या प्रत्येक ठिकाणी चारही बाजूने सीसीटीव्ही लावण्यात आलेले आपण बघतोय.
कोणता उमेदवार निवडला जाईल, कोण जिंकून येईल हे इथूनच या ठिकाणाहून आपल्याला कळणार आहे. मित्रो, अमळनेर शहर आणि तालुक्यातील बातम्या पाहण्यासाठी तुम्ही युट्यूबवर आणि फेसबुकवर Amalner 7 Newsचं पेज जरूर लाईव्ह करू शकता. लाईक करा, सबस्क्राईब करा. या ठिकाणी तुम्हाला भरपूर असे अपडेट, डेली अपडेट्स तुम्हाला मिळत असतात. डेलीच्या बातम्या असतील या ठिकाणी मिळत असतील आणि त्यामुळे तुम्हाला आमचं चॅनल सबस्क्राईब करायला आमच्या वतीने मी एक विनंती करतोय. अमळनेर शहर आणि तालुक्यातील बातम्या पाहण्यासाठी, बातम्या आणि बातम्यांमागच्या बातम्या असतील, विश्लेषणात्मक बातम्या असतील, राजकीय बातम्या असतील, त्याचं वस्तुनिष्ठ आपण त्या ठिकाणी मांडणी करण्याचा प्रयत्न करतो. त्या दृष्टिकोनातून उद्याच्या होणाऱ्या निवडणुकीतले अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही निवडणुकीतील अपडेट जाणून घेण्यासाठी मित्र तुम्ही या ठिकाणी सबस्क्राईब करू.